M P S C, M P S C.
I B P S Marathi व इंग्लिशच्या उभय पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, टेस्ट सिरीज आणि e books A B C education ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार अठरापासून एम पी एस सीच्या क्षेत्रामध्ये कार्यरत असलेला आपला शो म्हणजे एम पी एस सी चालता बोलता. आणि सध्या आपला एम पी एस सी चालता बोलता चौथा सीझन चालू आहे आणि चौथ्या सीझनमधील महाराष्ट्र दौऱ्यामध्ये आपण सध्या आहोत अकोला जिल्ह्यामध्ये. तर अकोला जिल्हा हा आपला चौदाव्या क्रमांकाचा जिल्हा आहे. तर अ, द- महाराष्ट्र दौऱ्याचा पहिला जो टप्पा आहे तो आज आपला इथे अकोल्यामध्ये संपणार आहे. तर अकोल्यामधील सध्या आपण आलो आहोत अ, प्रशासकीय लायब्ररीमध्ये आणि आपल्या करिअर केअर अकॅडमीचे संचालक अ, माननीय हांडे सर यांच्या सहकार्याने आज आपण इथे आलो आहोत. तर त्याबद्दल मी सर्वप्रथम अ, अनिल हांडे सरांचे आणि येथील सर्व सहकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि कुठलाही विलंब न करता आता आपण आपल्या स्पर्धेला सुरुवात करूया. परंतु स्पर्धेला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हा सर्वांना आपल्या स्पर्धेचे काही नियम सांगू इच्छितो. बघा, पहिला प्रश्न मी जो तुम्हाला विचारणार आहो, ठीक आहे, तर तो सामायिक सामूहिक प्रश्न राहील. म्हणजे ज्याला कुणाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर येईल त्यांनी फक्त हातवर करायचं आणि उत्तर द्यायचं. जर त्या विद्यार्थ्याने पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर त्या विद्यार्थ्याला आपण दुसरा आणि त्यानंतर मग तिसरा प्रश्न विचारू. आणि तीनही प्रश्नाची जर अचूक उत्तरं आपल्याला मिळाली तर त्या विद्यार्थ्याला मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि तसेच सध्या I B P एसच्या क्षेत्रात महाराष्ट्रभर लोकप्रिय असलेलं आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन पुस्तके. M P S C, M P S C, M P S C. मुलींमधनं आवाज कमी होतोय, मला असं वाटतं त्यांना चांदीचं नाणं जिंकण्यात काही रस नाही आहे, तर काही हरकत नाही, बघूया. अ, पहिला प्रश्न बघा सर्वांसाठी. मला सांगा, चित्रकूट धबधबा कोणत्या नदीवर आहे? चित्रकूट धबधबा कोणत्या नदीवर आहे? वारंवार पोलीस भरती असो, कंबाईन असो, यामध्ये येणारा हा प्रश्न आहे. येथे ज्यांना कोणाला येते ते हातवर करा. तर बघा मित्रांनो, याचं उत्तर मी सांगतो. याचं उत्तर आहे इंद्रावती. तर इंद्रावती नदीवर चित्रकूट धबधबा आपल्याला पाहायला मिळेल. येतो तो कोणाला माहीत होतं? काही हरकत नाही, कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स ठेवा आणि जे उत्तर एकदम माइंडमध्ये क्लिक झालं ते उत्तर धडकन देऊन द्या. तर बघा, पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न. मला सांगा, सुवर्ण तंतू कशास म्हणतात? सुवर्ण तंतू म्हणून कोणतं पीक प्रसिद्ध आहे किंवा सुवर्ण तंतू कशास म्हणतात? इकडे मुलींमध्ये हात दिसतो.
ते रेशमचं
रेशमचं काय
रेशमचं ते बनतात ना धागे, त्यांना सोनेरी तंतू म्हणतात.
आणि त्याचं नाव काय मॅम?
ऑप्शन देऊ शकता का तुम्ही?
ऑप्शन नाही.
ताग.
ताग हे अगदी बरोबर उत्तर आहे मित्रांनो. तर सुवर्ण तंतू आपण ताग याला म्हणतो. या पुढे या मॅडम. तर मॅडमसाठी जोरदार टाळ्या उद्या. पहिल्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी अगदी बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारू. या पुढे या.
तुमचं नाव?
अंकिता गौतम सिरसाट.
तर अंकिता शिरसाट यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया आणि बघूया दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर ते बरोबर देतील का. तर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा सर्वाधिक ग्रामीण लोकसंख्या कोणत्या राज्यात आहे?
ग्रामीण राज्य का?
हो, राज्य भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक ग्रामीण लोकसंख्या आहे?
राजस्थान.
नाही, राजस्थान उत्तर चुकीचं आहे. इकडे येते कोणाला? हातवर करा ज्यांना कोणाला येत असेल. इकडे विचारू.
सिक्कीम.
नाही सर, सिक्कीम सुद्धा याचं उत्तर नाही. इकडे मागच्या साईडला वळूया आपण. या या पुढे. नाही. इकडे येते कोणाला? Last chance. नाही मित्रांनो, तर बघा याचं उत्तर येते कोणाला सांगा. आता मला असं वाटतं याचं उत्तर मीच सांगून देतो. याचं उत्तर आहे हिमाचल प्रदेश. तर हिमाचल प्रदेशमध्ये नव्वद टक्के जी लोकसंख्या आहे ती ग्रामीण भागात राहते मित्रांनो. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा हरिजन हे वृत्तपत्र कोणी चालू केले? हरिजन हे वृत्तपत्र कोणी चालू केले? महात्मा गांधी. तर सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा चौरी चौरा घटनेनंतर कोणती चळवळ संपुष्टात आली? चौरी चौरा घटनेनंतर हात वर करा फक्त, सामूहिक उत्तर देऊ नका इकडे. चौरी चौरा घटनेनंतर कोणती चळवळ संपुष्टात आली? येते इकडे सर?
Hunter commission.
हा नाही नाही, चळवळ.
Hunter commission.
असहकार चळवळ.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर असहकार चळवळ अशा या प्रश्नाचं उत्तर आहे. जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. या सर पुढे या. सर नाव आपलं?
प्रकाश ढोके.
प्रकाश ढोके. कशाचा अभ्यास करता?
M P S C police
M P S सीचा अभ्यास करता, पोलीस भरतीचा. मला सर सांगा, दुसरा प्रश्न विचारण्या अगोदर आपला अकोला जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? आपल्या प्रेक्षकांना माहीत पडू द्या, कारण की सध्या आपला महाराष्ट्र दौरा चालू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातले महाराष्ट्रातले जे विद्यार्थी आहे हे आपला शो बघत असतात, तर त्यांना सुद्धा प्रत्येक जिल्ह्याविषयी माहिती झालं पाहिजे. तर आपला जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे?
कापूस पिकासाठी.
कापूस पिकासाठी. अजून
आणखी
त्या व्यतिरिक्त काय असं विशेष काय आहे आपल्या जिल्ह्यामध्ये?
किल्ला आहे अकोला जिल्ह्यात.
अजून?
भरपूर काही.
तर मित्रांनो, आपले इतर जे अकोलावासी आपला शो बघत आहे तर त्यांनी कृपया अकोला जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये द्यावं. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा तुम्ही, गुजराती भाषेतून प्रसिद्ध झालेले मुंबईतील पहिले वृत्तपत्र कोणते? गुजराती भाषेत प्रसिद्ध झालेले मुंबईतील पहिले वृत्तपत्र कोणते?
नाही, माहीत नाही.
नाही माहिती. इकडे कोणाला येते या साईडला? गुजराती भाषेतून प्रसिद्ध झालेले मुंबईतील पहिले वृत्तपत्र कोणते?
सांगा सर. नाही सर, बॉम्बे क्रोनिकल हे याचं उत्तर नाही आहे. येते इकडे कोणाला? गुजराती भाषेतून प्रसिद्ध झालेले मुंबईतील पहिले वृत्तपत्र कोणते? येते इकडे. तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे मुंबई समाचार. तर मुंबई समाचार असं या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, जे प्रश्न तुम्हाला माहीत नसतील तर कृपया ते प्रश्न लक्षात राहू द्या आणि जे प्रश्न येत असतील त्याचा हात वर करून उत्तर द्या. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा मुस्लिम लीग मुस्लिम मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली? मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली?
ढाका. ढाका.
ढाका असं मॅमचं म्हणणं आहे.
ढाकाच आहे.
ढाका बरोबर आहे का? तर मग जोरदार टाळ्या उद्या. या पुढे या. नाव आपलं?
पूजा गाटे.
तर पूजा मॅमनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. दुसरा प्रश्न असा आहे तुमच्यासाठी, मला सांगा शक्ती योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? शक्ती योजना.
योजना केरळ.
नाही, केरळाचं उत्तर नाही आहे. इकडे येते कोणाला? शक्ती योजना नाही. इकडे हातवर करा, तिकडे हातवर दिसतोय आपल्याला. कर्नाटक. कर्नाटक अगदी बरोबर उत्तर आहे मित्रांनो. सरांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. या सर पुढे या. जाऊ द्या, काही हरकत नाही. तर प्रश्न असा होता मित्रांनो की शक्ती योजना ही कोणत्या राज्याशी संबंधित आहे आणि त्याचं उत्तर आहे कर्नाटक राज्य. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा नगरपंचायतीच्या एकूण किती सभा होतात एका वर्षात? नगरपंचायतीच्या एका वर्षात एकूण किती सभा होतात? सांगून बघा काही गेस करून. नाही, सात याचं उत्तर नाही. इकडे सांगायचं कोणाला? नगरपंचायतीच्या वर्षात किती सभा होतात?
किमान चार.
चार नाही. सांगा सांगा, तिथून सांगा. बारा उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. सरांसाठी जोरदार टाळ्या उद्या एकदा. या सर पुढे या. तर बघा मित्रांनो, नगरपंचायतीच्या एका वर्षात बारा सभा होतात. तर आपल्या प्रेक्षक प्रेक्षकांसाठी प्रश्न असा आहे की मला सांगा पंचायत समितीच्या एका वर्षात किमान किती सभा होतात? आणि याचं जर उत्तर तुम्हाला येत असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. या ना पुढे या ना.
नाव सर आपलं?
करण सावळे.
तर करण सावळे यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, अल्झायमर हा रोग कोणत्या अवय अवया अवयवासंबंधी आहे?
अल्झायमर.
अल्झायमर हा रोग कोणत्या अवयवासंबंधी आहे?
यकृत.
नाही सर, यकृत याचं उत्तर नाही आहे. नाही, कानाशी नाही सर. मेंदू हे अगदी बरोबर उत्तर आहे मित्रांनो. सरांसाठी जोरदार टाळ्या उद्या एकदा. Thank you sir, येऊ शकता तुम्ही, इकडेच थांबा. तर अल्झायमर अल्झायमर हा जो रोग आहे तो मेंदू या अवयवाशी संबंधित आहे मित्रांनो. तर मला असं वाटतंय आता विद्यार्थ्यांना थोडा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी आपल्याला चांदीचं नाणं दाखवावं लागेल. जर मित्रांनो सरांनी जर आता उरलेल्या दोन प्रश्नाची सलग अचूक उत्तर दिली सरांना मिळणार एबीसी एज्युकेशन तर्फे चांदीचं नाणं. बघून घ्या सर एकदा. तर नाव सर आपलं?
प्रज्वल वाकोडे.
प्रज्वल वाकोडे. कुठचे सर?
बाळापूर.
बाळापूर. तर प्रज्वल वाकोडे यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही world trade organisation world trade ऑर्गनायझेशनचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे?
जिनेवा.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सरांसाठी. तर दोनही प्रश्नांची अचूक उत्तर देऊन आता सर जाऊन पोहोचले आहेत थेट चांदीच्या नाण्यापर्यंत. तर आता आपण बघूया सर चांदीचं नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी दोन्ही हाताने स्वीकारतील का? परंतु त्या अगोदर सरांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी एकदा होऊन जाऊ द्या M P S C M P S C M P S C. चला तर सरांसाठी आता आपण तिसरा प्रश्न सरांना विचारूया, जो की असेल चांदीच्या नाण्यासाठी. तुम्ही सर कशाचा अभ्यास करता?
रेल्वे.
रेल्वेचा अभ्यास करता, आर आर बी. बरं, काही हरकत नाही. सरांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, सरांसाठी पुढील प्रश्न आहे, आशिया खंडातील सर्वात मोठा पवन ऊर्जा प्रकल्प कोणता?
जोग. नाही.
नाही, जोग याचं उत्तर नाही सर, काही हरकत, थोडं घाईत दिलं सरांना, आपण पुन्हा एक चान्स देऊया सर, विचार करून सांगा.
पवन ऊर्जा प्रकल्प.
पवन ऊर्जा प्रकल्प आशियातील सर्वात मोठा. एक चान्स देऊया सरांना आपण.
कल्पक्कम.
नाही सर, कल्पक याचं उत्तर नाही आहे. मित्रांनो सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, खूप छान प्रकारे त्यांनी उत्तरं दिलीत. तर इकडे कोणास येते की बा आशिया खंडातील सर्वात मोठा पवन ऊर्जा प्रकल्प कोणता? इकडे मुलींमध्ये आशिया खंडातील सर्वात मोठा पवन ऊर्जा प्रकल्प नाही, तर याचं उत्तर आहे मित्रांनो विजयदुर्ग. तर विजयदुर्ग हा आशिया खंडातील सर्वात मोठा पवन ऊर्जा प्रकल्प आहे. तर हरकत नाही, सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न, ठीक आहे. तर या फेरीमध्ये चांदीचं नाणं पटकावतील आपले विद्यार्थी अशी मी आशा बाळगतो. आणि पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा आहे, मला सांगा महाराष्ट्र धर्म हे मुखपत्र कोणी चालू सुरू केले? महाराष्ट्र धर्म हे मुखपत्र कोणी सुरू केले?
विनोबा भावे.
मॅमचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊन जाऊ त्यांच्यासाठी. या पुढे या. तर हो, महाराष्ट्र धर्म ही मुखपत्र आचार्य विनोबा भावे यांनी सुरू केले. तर पुन्हा एकदा मॅम चांदीचं नाणं जिंकण्याच्या शर्यतीत आल्या आहेत. बघूया यावेळेस ते चांदीचं नाणं पटकावतील का. तर त्यांच्यासाठी दुसरा प्रश्न आपण घेऊया. मला सांगा, कोणते अभयारण्य गव्यासाठी प्रसिद्ध आहे?
गोव्यासाठी.
प्राणी आहे गव्या?
सोलापूरचं.
नाही, सोलापूर याचं उत्तर नाही आहे. येते
गोव्यासाठी.
इकडे, फक्त हातवर करा. कोणता? हो, कोणते अभयारण्य गव्यासाठी प्रसिद्ध आहे? इकडे
राधानगरी.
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 उत्तर अगदी बरोबर आहे. तर राधानगरी कोल्हापूर हे जे अभयारण्य आहे ते गव्यासाठी प्रसिद्ध आहे. सरांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. तर सर नाव आपलं?
राहुल भालतीला.
राहुल. तर राहुल सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. तर त्यांच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा, एकोणवीसशे वीस मध्ये एकोणवीसशे वीस मध्ये मानगाव येथे अस्पृश्यांची परिषद कोणी भरवली? एकोणवीसशे वीस मध्ये मानगाव येथे अस्पृश्यांची परिषद कोणी भरवली? येते सर?
ज्योतिबा फुले.
नाही सर, ज्योतिबा फुले याचं उत्तर नाही. इकडे वळूया आपण. शाहू महाराज अगदी बरोबर उत्तर आहे मित्रांनो. सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. या सर पुढे या. तर प्रश्न असा होता की एकोणवीसशे वीस मध्ये मानगाव येथे अस्पृश्यांची परिषद कोणी भरवली आणि त्याचं उत्तर आहे छत्रपती शाहू महाराज. सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, तुम्ही, तुमच्यासाठी प्रश्न असा आहे, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या तारखेला साजरा करण्यात येतो?
सहा जून. सहा जागतिक पर्यावरण दिन सहा
जागतिक पर्यावरण दिन
सहा जून. हा,
सहा जून हे उत्तर चुकीचं आहे मित्रांनो. येते सर?
थांबा, पाच जून. राज्य
पाच जून काय वाटते, बरोबर आहे का उत्तर? मग जोरदार टाळ्या होऊ द्या मित्रांनो सरांसाठी. घाई गडबडमध्ये घाई गडबडमध्ये सरांनी पाच जूनचं सहा जून केलं होतं, पण तरी काही हरकत नाही. आपला शो असल्यामुळे तेवढी जे एक सूट आहे तेवढी सूट एक सवलत आपण विद्यार्थ्यांना देऊ शकतो. तर सरांसाठी तिसरा आणि चांद्याचा ना चांदीच्या नाण्यासाठीचा शेवटचा प्रश्न, त्या अगोदर नाव विचारून घेऊ सर नाव.
करण सावळे.
तर करण सरांसाठी शेवटचा प्रश्न चांदीच्या नाण्यासाठी, मला सांगा सर तुम्ही, कोकण रेल्वे मार्गावरील कोकण रेल्वे मार्गावरील महाराष्ट्रातील सर्वात लांब बोगदा कोणता?
बोगदा कोणता?
गाजलेला गाजलेलं नाव आहे, म्हणजे जे उत्तर आहे हे जवळपास नेहमीच चर्चेत राहणार आहे, कारण की सर्वात लांब, सर्वात उंच, सर्वात छोटे अशा ज्या काही गोष्टी असतात तर ह्या आपल्याला आपल्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून, पेपरच्या दृष्टिकोनातून लक्षात ठेवणं फार महत्त्वपूर्ण आहे. हातवर करा ज्यांना येत असेल त्यांना.
अंबोली.
नाही, कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा कोणता? बोगदा सर, आंबोली हे पावसासाठी प्रसिद्ध असं ठिकाण आहे.
हां सर.
येते सर?
नाही.
काही हरकत नाही, सरांसाठी जोरदार टाळू द्या. सर कंटिन्यू दोनदा चांदीच्या नाण्याजवळ येऊन सरांना हुलकावणी मिळाली आहे, तरी काही हरकत नाही. आपण पुन्हा एकदा सरांसाठी पहिला प्रश्न घेऊया आणि सरांना पुढच्या राऊंडसाठी शुभेच्छा. परंतु त्या अगोदर आपल्या आत्ताच्या प्रश्नाचं मी उत्तर तुम्हाला सांगू इच्छितो. तर बघा, कोण कोकण रेल्वे मार्गावरील महाराष्ट्रातील सर्वात लांब बोगदा आहे करबुडे. वाचलं होतं? माहिती होतं तुम्हाला? बघा, बऱ्याचदा तुम्हाला उत्तर माहिती राहतं, फक्त हातवर करा, ठीक आहे. उत्तर चुकलं तरी हरकत नाही, उत्तर चुकलं तरी हरकत नाही, फक्त उत्तर देऊन बघा, ठीक आहे. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा, जालियनवाला बाग जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी करण्यासाठी कोणता आयोग नेमण्यात आला किंवा कोणतं कमिशन नेमण्यात आलं? इकडे वळूया आपण.
हंटर आयोग.
हंटर आयोग. सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊन जाऊया सरांसाठी. तर प्रश्न असा होता की जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी करण्यासाठी कोणते कमिशन आयोग नेमण्यात आले आणि त्याचं उत्तर आहे हंटर आयोग. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, स्वराज्य पक्षाचे संस्थापक कोण? स्वराज्य पक्ष कोणी स्थापन केला होता?
लोकमान्य टिळक.
नाही सर, लोकमान्य टिळकांनी स्वराज्य पक्ष स्थापन केला नव्हता. या सर पुढे.
चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या. या सर पुढे या. तर चित्तरंजन दास हे उत्तर आपल्याला पाहिजे होतं आणि सरांनी ते उत्तर दिले, तर त्याबद्दल सरांसा सरांसाठी जोरदार टाळ्या होत्या एकदा. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, दुसऱ्या महायुद्धाचा कालावधी को कालावधी सांगा, दुसऱ्या महायुद्धाचा कालावधी.
अठराशे एकोणचाळीस. एकोणचाळीस आहे, अठराशे आहे.
नाही सर, उत्तर चुकीचं आहे. कालावधी सांगा, म्हणजे कोणत्या वर, वर्षादरम्यान हा हे आला?
एकोणीसशे चौतीस ते एकोणीसशे अडतीस.
नाही, इकडे मुलींमध्ये इकडे हळूहळू आपण सांगा.
एकोणीसशे एकोणचाळीस ते पंचेचाळीस.
मॅडमचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस असं या प्रश्नाचं उत्तर आहे. या पुढे या. तर सलग तिसऱ्यांदा तर सलग तिसऱ्यांदा मॅडम चांदीचं नाणं जिंकण्याच्या शर्यतीत आल्या आहेत. तर मला असं वाटतं की यावेळेस मॅडम चांदीचं नाणं नक्की पटकवणार, त्यांचा अभ्यास खरंच खूप चांगला आहे. तर त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारू. मला सांगा, जी ट्वेंटीचा जी ट्वेंटीचा नवीन सदस्य कोण आहे? जी ट्वेंटीचा नवीन सदस्य कोण आहे?
दक्षिण आफ्रिका.
दक्षिण आफ्रिका बरोबर आहे, फक्त एक शब्द पाहिजे आपल्यासोबत. दक्षिण आफ्रिका काय?
युनियन.
मॅमचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर जी ट्वेंटी परिषद जी दोन हजार तेवीसची भारतामध्ये आयोजित करण्यात आली होती, तर त्यामध्ये एक नवीन सदस्य देश, एक सदस्य युनियन भारत सरकारने भारत सरकारच्या काय म्हणते पुढाकाराने समाविष्ट करण्यात आले आहे आणि त्याचं उत्तर आहे आफ्रिकन युनियन. आफ्रिकन युनियनमध्ये किती देश आहे मॅम?
ते नाही.
तर आपल्या प्रेक्षकांसाठी प्रश्न आहे की आफ्रिकन युनियनमध्ये किती देश आहे, तर त्याचं उत्तर कृपया मला कमेंट बॉक्समध्ये द्या. तर मॅडमला आता आपण तिसरा आणि शेवटचा प्रश्न विचारूया, जो की आहे चांदीच्या नाण्यासाठी. तर एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या मॅमसाठी मित्रांनो. प्रश्न प्रश्न रिपीट नाही झाला पाहिजे त्यासाठी. तर मॅडमसाठी तिसरा प्रश्न आपण घेऊया. मला सांगा तुम्ही, फेकरी औष्णिक केंद्र, फेकरी औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी आहे?
फेकरी नागपूर. एक मिनिट.
नागपूर
एक मिनिट फक्त. ऑप्शन नाही आहे.
ऑप्शन नाही आहे मॅम. एक मिनिट, आपण मॅडमला संधी देऊया.
फेकरी नाशिक.
नाही येते, कृपया कोणीही सामूहिक उत्तर देऊ नका. येते नाही.
जळगाव.
इकडे बोलूया आपण.
भुसावळ.
भुसावळ सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सरांसाठी. या सर पुढे या. तर मित्रांनो, सरांचं पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारू. मला सांगा सर तुम्ही, भंडारदरा धरण कोणत्या नदीवर आहे? भंडारदरा धरण कोणत्या नदीवर आहे?
आठवण नाही, पण सध्या रिकॉल नाही होऊ राहिलं लवकर.
तेच रिकॉल करा,
भंडारदरा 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 आहे अहमदनगर जिल्ह्यात आहे, अहमदनगर जिल्ह्यात.
कोणत्या नदीवर आहे? मित्रांनो शांतता राखा, शांतता बाळगा, ठीक आहे.
वैनगंगा आहे.
नाही सर, वैनगंगाचं उत्तर नाही. इकडे येते कोणाला या साईडला मागे?
प्रवरा नदीवर.
नाही, प्रवरा नाही, इकडे येते नाही. भंडारदरा धरण, भंडारदरा
पवरा.
नाही.
भंडारदरा पवरा धरण. पवरा धरण.
मला असं एक मिनिट.
भंडारदरा आहे, पवरा आहे, नंतर आहे ना.
तर मित्रांनो एक मिनिट शांतता बाळगा, सर्वांनी शांतता बाळगा. हा प्रश्न आपण कॅन्सल करूया, पुन्हा एकदा हे घेऊया, कारण की ते उत्तर दुसरं लिहिलेलं आहे. ठीक आहे, तर पुन्हा एकदा सर्वांसाठी सामूहिक प्रश्न. तर मला सांगा, निजामशाहीचे संस्थापक कोण होते? निजामशाहीचे संस्थापक कोण होते? निजामशाहीचे संस्थापक
आदिलशाह.
नाही, आदिलशहा निजामशाहीचे संस्थापक नव्हते. इकडे येते कोणाला? नाही, सांगा. नाही. तर याचं उत्तर आहे मित्रांनो मलिक अहमद. तर मलिक अहमद हे निजामशाहीचे संस्थापक आहे. तर सर्वांसाठी पुन्हा पहिला प्रश्न आपण घेऊया. तर बघा मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी पहिला प्रश्न. मला सांगा, दोन हजार बावीस एशियन गेम्स कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते? सांगा. हो, दो एशियन गेम्स दोन हजार बावीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते? आठवते?
इंडोनेशिया.
हा, नाही, दोन हजार बावीस एशियन गेम्स दोन हजार बावीस.
इंडोनेशिया.
चीन हांगझाऊ.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, चीन हांगझाऊ असं याचं उत्तर आहे. सरांसाठी जोरदार टाळ्या होत्या. या सर पुढे या. नाव सर आपलं?
महेश.
या पुढे या असे. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया मित्रांनो. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा, टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य कोणत्या ठिकाणी आढळते?
टिपेश्वर.
टिपेश्वर.
यवतमाळ.
यवतमाळ उत्तर सरांचं बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो सरांसाठी. तर सरांनी पुन्हा एकदा दुसऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं आणि सर थेट आता जाऊन पोहोचले चांदीच्या नाण्यापर्यंत. कशाचा अभ्यास करता सर तुम्ही?
<clears throat> तसंच सरळ सेवेचा अभ्यास करतो मी.
अच्छा अच्छा, काही हरकत नाही. तर सरांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया. तर सर तुमच्यासाठी तिसरा प्रश्न असा आहे, मला सांगा सर, कोतवालाची महाराष्ट्रातील नेमणूक कोण करते सर?
कोतवालांची.
कोतवालाची.
कोतवालांची
फक्त हातवर करा, कोणीही सामूहिक उत्तर देऊ नका, सरांसाठी प्रश्न आहे.
तहसीलदार.
तहसीलदार असं सरांचं उत्तर आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सरांसाठी. तर तर मित्रांनो, प्रश्न असा होता की कोतवालाची नेमणूक कोण करते महाराष्ट्रामध्ये आणि त्याचं उत्तर आहे मित्रांनो तहसीलदार. तर सरांनी तीनही प्रश्नांचे अचूक उत्तर देऊन चांदीचं नाणं पटकावलंय. तर सरांना आपण विचारून घेऊया, सरांना कसं वाटत आहे. सर सांगाय दोन मिनिटं.
अं, छान
या थोडं थोडं पुढे या सर.
खूप छान कार्यक्रम राबवला सर हा. आणि याची एक सांगता येते की या मुलांना याच्यामुळे एक उत्स्फूर्त प्रतिसाद
शांतता राखा मित्रांनो, शांतता राखा.
आणि अभ्यास कोणताही करा, पण जनरल नॉलेज हे महत्त्वाचे असते आणि त्याच्यामुळे आपल्याला कुठेही फायदा होऊ शकतो. तसाच मला आता इथं हा फायदा होत आहे. हे एक असं नाही की आपण एक्झाम क्रॅक करूनच एकदम हे करू शकतो. इथं हा जो फायदा झाला मला खूप आनंद होत आहे आणि तुम्ही कार्यक्रम ठेवला याच्याबद्दल मी धन्यवाद करतो.
हरकत नाही सर. मित्रांनो, आपल्या प्रशासकीय अभ्यासिकेचे सर कोलते सर आणि गवाळे सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी सर आपलं नाव महेश सरांना एबीसी एज्युकेशनतर्फे देण्यात येणारं चांदीचं नाणं आणि तसेच आशिष भाकरे सरांचं सध्या I B P एसच्या क्षेत्रात लोकप्रिय असलेलं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन पुस्तके प्रदान करावी.
महेश दबळगाव.
या सर. सर इकडे बघा कॅमेरा.
निघालो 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 निघालो. हे चांदीचं नाणं जिंकलं. सर, एक फोटो माझ्या मोबाईलमध्ये घ्या.
नाही, त्यांच्या मोबाईलमध्ये घेऊ. काही सूचना द्यायच्या आहे तुम्हाला. तर सर्वप्रथम मला सांगा, तुम्हाला शो कसा वाटला? एक नंबर मजा आली? या अगोदर असा शो कुठं पाहिला होता? आणि प्रश्न कसे वाटले? तुमच्या अभ्यासातले होते, काही चालू घडामोडीचे होते, काही वन लाईनर होते? आणि यावरून कसं आपल्या लक्षात येईल की आपला कोणता विषय कच्चा आहे, आपल्याला कोणत्या विषयामध्ये अजून अभ्यास करावा लागणार आहे. ठीक आहे, सिलेबसच्या बाहेरचे आपला प्रश्न नव्हते. तर सोबतच मला तुम्हाला ही सूचना द्यायची आहे की बघा, सध्या आपला महाराष्ट्र दौरा आज संपतोय. ठीक आहे, म्हणजे अकोला हा आपला चौदावा जिल्हा आहे आणि आपण पुणे, संभाजीनगर, यवतमाळ, तिकडे नाशिक, नांदेड, परभणी, लातूर, बीड असं करत करत सध्या आपण अकोल्यामध्ये आलो आहोत. आणि सध्या आमचे पन्नास episode M P S C चालता बोलता या आपल्या चौथ्या सीझनमध्ये येणार आहेत. आणि या चौथ्या M P S C M P S C आणि बघा, कोणाला जर I B P एसचे एक्झाम दिला आहे का कोणी I B P S? तर I B P एसमध्ये सध्या महाराष्ट्रावर फक्त एकमेव अवेलेबल असणारे जर पुस्तक कोणतं असेल तर ते आपले आशिष भाकरे सर आहेत. त्यांनी फार मेहनतीने आणि एक्झॅक्ट I B P S पॅटर्ननुसार I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक लिहिलं आहे आणि महाराष्ट्रात I B P S पॅटर्नवर अवेलेबल असणारं एकमेव पुस्तक आहे. तर ते सुद्धा त्याची लिंक व्हॉट्सअप आपला आमच्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ऑफलाईन ऑनलाईन सर्वत्र अवेलेबल आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये कुठे अवेलेबल आहे याची माहिती तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर बस चाल एवढं चालते एवढं सांगायचं तुम्हाला. Thank you. भेटूया आता आपण पुढच्या एपिसोडमध्ये. ठीक आहे.